MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आबा, तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही ठरवाल तेच आमचे धोरण. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीनं लढवून जिंकणार दीपक आबा साळुंखे पाटील. पराभवाच्या चिंतन बैठकीला हजारो दीपक आबा प्रेमींची उपस्थिती. सांगोला विधानसभा निवडणुकीत आपला पराभव झाला असला तरी आपण खचून जाणार नाही. आपला पराभव हा महाविकास आघाडीनंच केला असून यापुढील काळात आबा तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही ठरवाल तेच आमचं धोरण असेल, असा विश्वास माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी अगोला सांगोला इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राहिलेल्या दीपक आबा साळुंखे पाटील यांनी पराभवाचं चिंतन करण्यासाठी बोलवलेल्या बैठकीला हजारो दीपक आबा प्रेमी कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. बैठकीला उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील म्हणाले, मी सत्तेचा सारीपाट घेऊन जन्माला आलो नाही. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव निवडणूक लढवली आणि पराभवाला सुद्धा ताटमानेनं सामोरा गेलो. मी माझ्या पूर्वजांची पुण्याई सांगून आणि जातीपातीचं राजकारण करून मतं मागितली नाही. प्रचंड आर्थिक ताकद आणि घाणेरडं राजकारण याला नाकारून एकावन्न हजार स्वाभिमानी मतदारांनी स्वतःच्या मतांची पैशाची किंमत न करता माझ्यावर विश्वास ठेवला. याच स्वाभिमानी मतदारांच्या जोरावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपूर्ण ताकदीनं लढवणार आणि जिंकणार, असा विश्वास माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. जनतेच्या आग्रहाखातर आणि केलेल्या कामाच्या जोरावर आपण निवडणूक लढवली. झालेला पराभव मान्य करून दुसऱ्या दिवसापासून आपण पुन्हा जनतेच्या सेवेत सक्रिय झालोय. शेवटच्या श्वासापर्यंत माझ्याकडे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचं जात पात पक्ष पार्टी न पाहता प्रामाणिकपणे काम करत राहीन. तीस ते पस्तीस वर्षात कधीच सत्ता मिळावी म्हणून काम केलं नाही. पस्तीस वर्षातील फक्त सहा वर्ष विधानसभेचा आमदार म्हणून सत्ता मिळवली, बाकी कधीच सत्तेचा लोभ धरला नाही. निस्वार्थ सेवा हा साळुंखे पाटलांचा कुटुंबांचा धर्म आहे. हीच शिकवण मला स्वर्गीय हरिभक्तपरायण शारदादेवी साळुंखे यांनी दिली आहे. याच विचारावर शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहणार असल्याचं शेवटी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी म्हटलंय. तसेच या निवडणुकीत मदत करणाऱ्या सर्व स्वाभिमानी मतदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक प्रबुद्ध चंद्र झपके, अभिषेक कांबळे यांच्यासह काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी व सहकाऱ्यांचं आवर्जून विशेष आभार मानले.
मत असं आहे, हा अधिकार सर्व आपण आबांना देऊया. सत्तेत सहभागी व्हायचा का स्वतंत्र लढायचं का अनेक काय कोणाबरोबर आघाडी करायची का काय करायचं, हा अधिकार त्यांना द्यावा असं माझ्यासारख्याला वाटतं. थोडस आबा, तुमच्या नेत्यांच्या बाबतीत आम्ही एक महिनाभर प्रयत्न केला. मी असेल, विजयदादा हेलकर असतील, अजून एक सात आठ दहा जण होतो, दोघांकडेही बैठका घेतल्या, आम्हाला त्यात यश आलं नाही. पण आमची सगळ्या कार्यकर्त्यांची माझी तुम्हाला विनंती आहे, आता तुमच्या निवडणुकीत तुमच्या दोघांचं काय झालं हे सगळ्या दुनियाला, महाराष्ट्राला माहित आहे. पण या बसलेल्या कार्यकर्त्याचं आता ते नुकसान होऊ नये याची जबाबदारी तुम्ही दोघं जण घ्या. आणि ते घेत असताना मी या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं एक सूचना मांडतो की इथून पुढच्या भविष्यातला प्रत्येक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा अन्य निवडणुका असतील, या सगळ्याचा अधिकार तुम्हाला दिला जाईल. आणि या सूचनेचं स्वागत कुणीतरी अनुमोदक असण्यापेक्षा सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं आणि तो अधिकार आपण प्रदान करावा. आज जे आहेत, उद्या जे आहेत, काल होते, भविष्यात सुद्धा तुमच्या बरोबर आहेत. या कार्यकर्त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच. खिशातले पैसे खर्च करून तुमच्यासाठी झटले. आणि मग एक दोन कार्यकर्त्यांनी सांगितले एकावन्न हजार, एकावन्न नाही बावन्न हजार मतं मिळाले. ती बावन्न हजार मतं एक नवा पैसा सुद्धा न खर्च करता केवळ नेत्यांच्यावर निष्ठा असणारे कार्यकर्ते आणि नेत्यांचं काम यापुरती तुम्हाला बावन्न हजार मतं मिळालेली आहे.
काढून टाका. आपण सोमा ही वलांडलेला आहे, फक्त आपलं घोडं ह्यात बिघडलेलं आहे. अजून मी छाती ठोकपणे सांगतो, माझा अंदाज कधी चुकत नसतो. हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत. आता हे हे आपल्याच हॉटेल नाही, हे सगळ्याच हॉटेल महाराष्ट्रातलं आलेलं आहे. नाही, मोठी मोठी तुझ्यातच गेली कट्या, अजून काय जास्ती चर्चा नको त्याच्यावर. सगळ्या मंडळींनी मनापासून तुम्ही सगळ्या मंडळींनी मदत केली. वाईट वाटणं साहजिक आहे, दुःख होणं पण साहजिक आहे. आपण तेच बसून रोज काही नाही. मी कार्यकर्त्यांना सांगितलं आजपासून अजिबात काही कुठल्या गोष्टी डोक्यात आणू नका. आणि ठीक आहे, आता उद्या जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, सगळ्यांना दाखवू आपण गमत, त्याची काळजी करू नका. आता आमच्या बी दोस्ताला कळले, आबा नसला काय होतं, आबा असला काय होतं. त्यामुळे आता मी सांगेन, तू बाबा नको काळजी करू, नसलं एकमेकाच्या जवळ तर कसं जातं दुसऱ्याला. त्यामुळे आता इथनं पुढं आपण खेळू, खेळू.
बरोबर आहे का? जरा आता थोडं हळूहळू हळू जपून करू सगळं, काळजी करू नका असं माझं त्यांना विनंती आहे आमच्या दोस्तांना सगळं. आणि तुम्ही सगळे अधिकार दिलेले आहेत. आणि मी खरं सांगू का तुम्हाला, मी कधी असं सत्तेचं आपल्याला हे मिळालं म्हणून सांगितलं, तुम्हाला खणखणीतपणानं कुठेतरी दिसेल या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मी सांगतो. तुम्ही काही काळजी करायचं कारण नाही, आपली लढाई तर चालूच राहणार आहे. काही त्याच्यामध्ये तुम्ही काही काळजी करायचं कारण अजिबात नाही. हे सगळं राजकारणामध्ये चालत असतं. सगळे आमच्या पियुष दादा सांगितलं त्याला काय राजकारण असतं ती महिन्याभरात कळलं. तुला तीन महिन्याचा कंटाळा आणि तीस वर्ष कशी काढली? ती तीन महिने आणि एक महिना फक्त ऑफिसचा ठेवलं होतं. आता तू तीन महिन्यात कंटाळा, तुझा काका तीस वर्ष कसा वाढला असेल? असं कधी दचकायचं दबकायचं नसते. कधी चारकायचं ज्या त्याला रोज माझ्या मागं आहेत रुपये. आता काय होत नाही नका काळजी करू तुम्ही. तुमचा भाऊ एवढा खमके आहे, एवढी सगळी जनता पाठीमागे आहे. एखाद्या विजयापेक्षा सुद्धा आज आपल्या आत्मचिंतनाची बैठक मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये हे कोणाच्या वाट्याला येत नाही. आत्मचिंतनाच्या बैठकीला दादा राम दादा शे पाचशे माणसं सुद्धा गोळा होत नाही. की आता तुमच्या आत्मचिंतनाची बैठक आहे का आबाच्या विजयाची बैठक आहे हेच समजत नाही. एवढा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला मी सांगितलं, आपण अपप्रचार तर झाला, मी काही नाही म्हणणार नाही, परंतु घडल्या काही गोष्टी तुमच्यावर घडू दे. तुम्हाला या निमित्तानं सांगेल, तुम्ही खचू नका. बापू शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हा तुमचे आमदार किती होते, भाजपचे किती होते? तुमचे चाळीस होते, भाजपचे एकशे पाच होते. तेव्हा कसं चाललं? बरोबर आहे का चुकीचं आहे? बाबा हे वागणं बरं नव्हतं, आता इथं पुढे जरा जपून वागूया. आम्ही कुठं नाही म्हणतो होतो तुम्हाला. हे असंच असतंय. आपण जरा विचार, मी विचार करून वागतो, तुम्ही विचार करून वागा, असं काय नाही, आपण मिळून करू शकतो. काय प्रॉब्लेम असेल मी काही कारण नाही. त्यानंतर माझं ध्येय कधीच नव्हतं, आज नाही भविष्यात असणार नाही. एक नया पैशाच्या मी माझ्या आईच्या ह्याला स्मरून सांगतो, मी बत्तीस वर्षाच्या काळामध्ये कधीही एक पैशाची लालच धरून कोणाच्या अपेक्षेने काम केलेलं नाही आणि भविष्यात सुद्धा मी करणार नाही. त्यामुळे तुमच्या जे डोक्यात आहे की काय तरी आलं तर निवडणूक होतील अशातलं काय अजिबात नाही. अनेक निवडणुका बघितल्या तुम्ही, लोकसभेला काय झालं?